अंबाजोगाई शहरामध्ये उद्या सलमान खान यांचा कार्यक्रम आहे. सलमान खान तुम्ही चित्रपटातला हिरो नाही, समाजामध्ये काम करणारा हा हिरो आहे. ते सलमान खान कोण आहेत, त्यांचा कार्यक्रम घेण्याचं काय कारण आहे, या संदर्भात आपल्याला सविस्तर रमेश सर हे आपल्याला त्या संदर्भात माहिती सांगतील. रमेश सर, सलमान खान कोण आहेत, तुम्ही कार्यक्रम त्यांचा या ठिकाणी अंबाजोगाईमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यामागचा तुमचा उद्देश काय, या संदर्भात अंबाजोगाईकर व परिसरातील लोकांना या संदर्भात माहिती व्हावी, या संदर्भात आपण माहिती सांगा.
सर्व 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 प्रेक्षक जे आहेत मराठवाडा दर्पणचे आणि आर पटेल साहेबांचे, त्यांना माझ्यातर्फे, सदर बाजार बडतर्फे आणि या कार्यक्रमाचे Salman Khan H Y C J आहे त्यांचं जे कार्यक्रम आहे त्याच्या सर्व आयोजन संयोजन समितीतर्फे आम्ही तुम्हाला स प्रथमतः आम्ही आमचा सर्वांचा नमस्कार. आणि यासोबत या गोष्टी सांगणं आवश्यक आहे की सलमान खान यांना एच वाय सी नावानं पूर्ण भारतभर जगभर आज ओळख निर्माण झालेली आहे. एच वाय सीचा अर्थ ही एक एन जी ओ आहे ज्याचं नाव आहे हैदराबाद युथ करेज. म्हणजे हैदराबाद इथे वास्तव्यात असलेले सलमान खान नावाचा जो यंग तरुण एक व्यक्ती आहे, हा व्यक्ती पूर्ण जगामध्ये भारतापासून फिलिस्तीनपर्यंत सर्वांना जिथं जिथं, मग कुठल्याही धर्माची लोक असतील, कुठल्याही समाजाची लोक असतील, कुठलाही गरजू व्यक्ती असेल, मग ते त्याची धर्म जात पात न पाहता त्या व्यक्तीला सरळ हाताने फायनान्शियल असेल, दवाखान्याची असेल, कुठल्याही पद्धतीची मदत मदत असेल, ती मदत पोच पोहोचवण्याचं जे काम आहे ते सलमान खान आणि त्यांची जी संघटना आहे, त्यांची जी एन जी ओ आहे हैदराबाद युथ करेज, ज्याला आपण एच वाय सी म्हणतो, त्याच्यामार्फत केलं जात आहे. आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी अंबाजोगाई या ठिकाणी सलमान खान साहेब यांना हैदराबादहून येथे बोलवण्याचं कारण असं आहे की सार्वजनिक जयंती दरवर्षी आपण साजरा टिपू सुलतान शहीद रहमतुल्लाह यांची करतो आणि त्याच्यामध्ये काय होतं की दरवेळेस डीजे किंवा डॉल्बी लावून सगळ्या गोष्टी केल्या जातात, परंतु यावेळेस सदर बाजार बड जी सतत सार्वजनिक जयंती उत्सव समिती टिपू सुलतान यांच्यासाठी करत असते, त्या सर्वांनी मिळून यावेळेस सर्व समितीने, आयोजन समितीने, संयोजन समितीने मिळून यावर्षी ठरवलं की बाबा यावर्षी आपल्याला डीजे किंवा डॉल्बी न लावता कुठलं तरी टिपू सुलतान यांच्या जयंतीच्या निमित्तानं जागृतीपर कार्यक्रम हवा, ज्याच्यामधून तरुण युवकांना काहीतरी त्याच्यापासून काहीतरी प्रेरणा मिळेल आणि समाजामध्ये देशासाठी, समाजासाठी, पीडित आणि गरजू लोकांसाठी काहीतरी करण्यासाठी त्याची प्रेरणा निर्माण व्हावी, यासाठी Salman Khan H Y C ज्याला आपण म्हणतो त्यांना हैदराबादमधून इकडं आपल्या आठ तारखेला आपण कार्यक्रमासाठी पाचारण केलेलं आहे, बोलवलेलं आहे.
अंबाजोगाई शहरामध्ये कधी आणि त्याचं कार्यक्रमस्थळ कुठं आहे या संदर्भात आणि लोकांना तुम्ही काय आवाहन करणार आहात?
या ठिकाणी अंबाजोगाई आणि अंबाजोगाई परिसर, अंबाजोगाईच्या आसपास असणारे जेवढे जिल्हे आहेत, Salman Khan H Y C असतील किंवा समाजसेवेने प्रेरित होणारी जी लोक आहेत, ज्यांना असं वाटतं की या देशाचं एकात्मता, अखंडता कायम राहावी, या देशामध्ये गरजवंतांना मदत करणारी पिढी निर्माण व्हावी, या ठिकाणी कुणीही या जगामध्ये पीडित नसावा, सर्वांना मदत मिळावी, या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे.
तर आठ तारखेला संध्याकाळी सात वाजता श्री मुकुंदराज विद्यालय, सदर बाजार, मेडिकल परि मेडिकल रोड, अंबाजोगाई या ठिकाणी सलमान खान एच वाय सी यांचं हालाते हाजरा या कार्यक्रमावरती टिपू सुलतान जयंतीनिमित्त आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माझी विनंती आहे अंबाजोगाईच्या आणि जिल्ह्याच्या आसपास जेवढे जिल्हे आहेत, तालुके आहेत, या सर्व परिसरातील आणि मराठवाडा दर्पणचे जेवढे सगळे ऑडियन्स आहे, पाहणारी लोक आहेत, प्रेक्षक आहेत, मराठवाडा दर्पणला मानणारी लोक आहेत, यांना आम्ही विनंती करतोय की जास्तीत जास्त संख्येनं सलमान खान एच वाय सी या यांच्या जनजागृतीपर या कार्यक्रमास उपस्थित राहून सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
अगदी थोडक्यात हालाते हाजरा हा नेमका याचा अर्थ काय ते साहेब सांगा.
हालाते हजरा याचा अर्थ होतो सध्याची जी परिस्थिती आहे, ज्याला आपण प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणतो, म्हणजे सद्य परिस्थिती म्हणजे सध्याच्या कंडिशनमध्ये देशामध्ये जगामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यावरती भाष्य केलं जाणार आहे.
सध्या परिस्थिती
या देशामध्ये एकता आणि अखंडता कायम राहावी आणि या देशामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यावरती देखील शंभर टक्के इथं बोललं जाणार आहे. या भावनेतूनच तो कार्यक्रमाची रूपरेषा ठरवलेली आहे.
तुम्हाला अपेक्षित किती लोक किती येतील असा अंदाज आहे?
एक पंधरा हजारच्या आसपास लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील अशी आमची अपेक्षा आहे. शंभर टक्के.
संयोजक मंडळ संयोजकामध्ये कोण कोण आहात?
संयोजकामध्ये जहांगीर मीर खान जे आहेत यांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच आणि संयोजन समिती जी आहे ज्याच्यामध्ये अनिस पठाण, अकबर पठाण, रऊफ बिल्डर, हिफाजत मीर खान, जफर शेख, कलीम शेख आणि मी स्वतः रमीज शेख जे आहे माझ्या मार्गदर्शनामध्ये हे सगळं कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सलमान खान एच वाय सी यांना बोलून घेऊन सर्वांच्या मदतीनं हा कार्यक्रम आयोजित झालेला आहे.
शेवटी तुमची अपील काय लोकांना?
सर्वात जास्त सलमान खान एच वाय सी जे अंबाजोगाईमध्ये येत आहेत ते पहिल्यांदा अंबाजोगाईमध्ये येत आहेत. अंबाजोगाईकरांनी सहर्ष त्यांचं स्वागत करावं आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्याला दाखवून द्यावं की अंबाजोगाई देखील समाजसेवेमध्ये मागे नाही, आम्ही त्यांच्या प्रेरणेनं सतत समाजसेवा पुढे घेऊन चालणार आहोत. एवढीच अपील तुम्हाला करतो आणि जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं ही विनंती करतो.